तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. हे पहा, आपल्याकडे आहे स्कोअर शीट आणि खिशात आहेत लॉट्स मॅचेसचे. तर आज आहे महसूल डिपार्टमेंटच्या मॅचेस आणि आम्ही आलेलो आहोत माझ्या कॉलेजला. एका निमित्ताने आपलं कॉलेज पाहणं झालं. हे आहेत आपले सबस्क्रायबर्स. तुम्ही पाहिले की नाही आपले व्हिडिओ त्या दिवशी?
हो, लई चांगलं आहे.
कसे वाटतात तुम्हाला व्हिडिओ? आणि हा PN कॉलेजचा विद्यार्थी आहे. हे जे आहे हे शर्ट, तर हे असे शर्ट टाकून आम्ही कॉलेजला यायचो. हे कॉलेजची एंट्रन्स आहे आमच्या. आणि आता जरा जुन्या आठवणी ताज्या करूयात, पुढे पाहू आपण आपलं कॉलेज. इकडे आर्ट्स फॅकल्टीला होतो मी. तर कॉलेजला आज आहे ना महसूल डिपार्टमेंटच्या मॅचेस आहे, म्हणजे जिल्हाधिकारी, IPS वगैरे सगळे इथे येतात. आता तिकडे प्रोग्राम चालू आहे, ते दाखवतो.
येतो का?
हो चला ये, तिकडे प्रोग्राम आहे ते पाहूत आपण. ठीक आहे, चल. हे बाबा, खूप मोठा असं कॅम्पस आहे. इकडे आजूबाजूला आली का गाडी, आली का आमची? घ्या चला. हे बा, तर आपल्याला आहे ना अंपायरशिप म्हणून आपल्याला इकडे बोलवलेलं आहे अंपायरशिप करायला व्हॉलीबॉलच्या मॅचेसची. बाकीचे सगळे स्पोर्ट्स आहेत इकडे आज. आणि हे आहे आमचं कॉलेज बाय. इकडे आम्ही बसायचो असे झाडाखाली. कॉलेजमध्ये कमी आणि झाडाखाली जास्त असं असायचो. तर अशा काही आठवणी आहे. कॉलेजलाही जायचो आम्ही. हे पहा कॉलेजचे विद्यार्थी आमच्या असं. आणि हेच ड्रेस आहे बऱ्याच दिवसांपासून. हे पहा बाई, कैलासवासी फुलसिंग नाईक, जन्मसन 1857 आणि PN college म्हणजे फुलसिंग नाईक कॉलेज असं आहे ते. प्रज्वलितो ज्ञानमय दीप. सुरुवातीला इथे आपल्याला लागतो तो पुतळा. हे बा इकडे सुरू आहेत सामने. आणि इकडे आहे, इकडे जे आहे ते सायन्स फॅकल्टी आहे, हात दाखवत येतो. आणि इकडे आहे आमची आर्ट्स फॅकल्टी. हे पहा संघ येत आहे. चला आपण जाऊत आता आपल्या आर्ट्स फॅकल्टीकडे. पा त्या आर्ट्सला होता मी. असू द्या, तुझ्याकडे येतो. आपली चाबी गाडी घेऊन गेला तो नाश्त्याला, आता चाबी त्याच्याकडे आहे. भाई असे यायचो आम्ही, इकडे बसायचो. आता तुम्हाला दाखवतो आर्ट्स फॅकल्टी आमची. ही आहे आमची आर्ट अँड कॉमर्स फॅकल्टी. असं नाव जरा जुनं झालं, पण इथून अनेक विद्यार्थी घडलेत आणि सगळे पूर्ण महाराष्ट्रभर जिकडे तिकडे नोकरीला आहेत. हो, महाराष्ट्रातल्या कुठल्याही डिपार्टमेंटला तुम्ही गेले तर या कॉलेजचे विद्यार्थी मिळतील तुम्हाला. हे आहे डहाणूकर हॉल, इथे सगळे प्रोग्राम्स वगैरे होतात असं. आणि तुम्हाला ट्रॅक दाखवतो आम्ही, रनिंग ट्रॅक. मित्रांनो, या कॉलेजमधून जितके विद्यार्थी घडलेत ना, जितके गव्हर्नमेंट जॉब्स आहेत ना, सगळ्यामध्ये इथले विद्यार्थी आहेत आणि तुम्हाला प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये दिसते. आपल्याकडे आहे ही स्कोअर शीट. आणि आपल्याला आता हे डिपार्टमेंटचे जे लोक आहेत ना सगळे महसूल कर्मचारी, म्हणजे तलाठी बाबू काय काय असतात रे, तलाठी, मंडळ अधिकारी, हे जे सामने खेळतील ते.
तलाठी बाबू, जिल्हाधिकारी,
आणि हे आहे व्हॉलीबॉलचा ग्राउंड. <coughs> तर इथे आपल्याला अंपायरशिप करायचे. सगळ्या गाड्या आहे पोलीसवाल्यांच्या, यांच्या त्यांच्या, आणि मोठा.
हे आपली गाडी
आणि ही आपली फेरारी. चाबी कुठे आहे? चाबी घेऊन घ्या.
चाबी तुमच्याजवळ आहे ना?
चला, हे रनिंग ट्रॅक PN कॉलेजची आमच्या. तर या ट्रॅकवर आहे ना पोलीस भरतीची तयारी वगैरे इथेच केली जाते. आणि ग्रामीण भागातील जे विद्यार्थी आहेत सगळे, तर इथे रूम करून वगैरे राहणारे किंवा पुसदचे विद्यार्थी, तर सगळे इथे येतात. आणि या ट्रॅकमुळे इतके विद्यार्थी पोलीस प्रशासनात लागलेले आहेत, पोलीस डिपार्टमेंटमध्ये, की तुम्ही विचारू नका.
पुसदचा खास.
हा पुसदचा स्पेशल ग्राउंड आहे, याच मातीमुळे ते लागलेले आहेत. तर अनेक लोक इथे येतात लागल्यानंतर सुद्धा पाया पडायला, फक्त दर्शन घ्यायला. हो, दर्शन घ्यायला म्हणजे हा याचं नाव दर्शन आहे, हा घ्यायला नाही. ठीक आहे, चला. पहा, पुसद उपविभागाकडून सर्व मान्यवरांचे व खेळाडूंचे हार्दिक स्वागत. म्हणजे पुसद डिपार्टमेंटने हे आयोजित केलेले असं. पहा कशी सजावट केली आपण. PN college physical education आधी होतं इकडे, हे ट्रॅक आहे. हे पहा, हे लेडीज टीम, सगळ्या टीम. द्या भाऊ चाबी देऊन द्या.
Thank you.
चला, झाला का नाश्ता तुमचा?
ना, 1 वाजता जेवण आहे आणि इथं आहे आपल्याला जेवायला.
आता इथेच आहे ना जेवण आपल्याला? अच्छा, काय जेवायला चांगलं आहे, ते महत्वाचं आहे आपल्याला. ठीक आहे, हो, अरे चालेल तरी.
व्हेजिटेरियन आहे.
हे पहा भाई, जिल्हाधिकारी यांच्या जिल्हाधिकारी आलेत का?
त्यांची गाडी तर दिसली का?
अच्छा, आले असतील मग. कलेक्टर, IPS वगैरे सगळे आले. हे पहा, सुधीर भाऊंनी आपली नेमणूक केलेली आहे इथे. भाऊ धन्यवाद, आणि धन्यवाद आम्हाला.
तुमच्यासारखा खेळाडू नसल्यामुळे मी तुमची निवड केलेली आहे रेफरशिप करण्यासाठी,
अच्छा, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. अशीच रेफरशिप साठी आम्हाला मस्त कामाला लावत जा तुम्ही.
कारण छोट्या हस्त्यांची मॅच नाही आहे, खूप मोठ्या मोठ्या हस्ती लोकांची मॅच आहे आणि तसा जबाबदारी चांगल्या व्यक्तीला दिल्या जाते.
हो, मोठे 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 लोक. हो, आणि जबाबदारीचं काम आहे. हो बरोबर, त्याच्यामुळेच मी सकाळीच उठून आलो.
तसा तुझं नाव आमच्या समोर आलं, त्यामुळे तुम्हाला आम्ही रेफरशिपचं.
हो हो, मला आलेलं तसं SD office मधून कॉल, म्हटलं आता जायला लागते म्हणून.
चला, धन्यवाद आल्याबद्दल.
हो, आणि भाऊंनी अनेक खेळाडू घडवलेत बरं. भाऊ आमच्या केडी कॉलेज शाळेला आहेत तिथे, तर तिथे अनेक खेळाडू भाऊंनी घडवलेत. हे पहा सगळे IPS अधिकारी. IPS अधिकारी कुठे आहेत?
विसल
हो द्या, विसल देऊन द्या माझ्याकडे. कुठं चाललं हो?
नंतर ट्रॅकसूट घ्यायचा.
हो ठीक आहे, चला. एक ट्रॅकसूट मिळेल भाई आपल्याला, शूज गीज मिळाले तर आणखी उत्तम. पाहू काय काय मिळतं आता. हो तर भाई हे टाकून घेऊ आपण, हरवू नये म्हणून. हरवली तर आपल्याला अंपायरशिप करता येणार नाही. चला तुला मला प्रोग्राम दाखवतो, प्रोग्राम सुरू आहे इकडे. हे गुंडाळून ठेव. हे पहा भाई, हे आहे ट्रॅक. या ट्रॅकच्या भरोशावर पुसद तालुक्यातीलच नव्हे तर पुसद शहराच्या तालुक्याच्या आजूबाजूभोवती जी लोक आहेत ते बरेचसे लोक इथून आहे ना नोकरीला लागले या ट्रॅकवर धावून धावून, म्हणजे फिजिकल फिटनेस त्यांची बनवून. हे बा, हे आहे डिपार्टमेंट, हे जिल्हाधिकारी कार्यालय यवतमाळ. अच्छा, विचारायचं काम नाही भाई. काय ट्रॅकसूट वगैरे आहेत ना जबरदस्त, आपल्या व्हॉलीबॉलच्या संघासाठी बनावं लागणार. हे दारव्हा उपविभाग, ठीक आहे. आणि इकडे कोणता आहे, कोणता विभाग आहे? उमरखेड. स्वागत आहे तुमचं, स्वागत आहे.
Hello hello hello
हे कोणता? हे पहा, वणी वणी
hello hello check hello
इकडे या. महिला लेडीज वगैरे सगळं मिक्स आहे. हे कोणता आहे? यवतमाळ विभाग.
hello hello check hello.
बाय असं शाबास. अरे हे ट्रॅकसूट एक नंबर आहे, व्हाईट एकदम. इकडे आहेत प्रोग्राम. आता कार्यक्रम सुरू झालेला आहे.
अध्यक्ष सन्माननीय डॉक्टर पंकज आशिया, जिल्हाधिकारी साहेब यवतमाळ, तसेच डॉक्टर मैनाक घोष साहेब मुख्य कार्य.
इकडे आहे कलेक्टर वगैरे आलेले आहेत आता. पाहू कसा सुरू होत. का चला भाऊ, काय दोन शब्द?
या टुर्नामेंटबद्दल
हो, या टुर्नामेंट बद्दल कशासाठी आहे, काय आहे, कसं कोणी आयोजित केलं?
ही उपविभागीय जे आहेत, जसं यवतमाळ, महागाव, उमरखेड, केळापूर या सगळ्या महसूलच्या
हा हा हा
यानंतर आपल्याला सत्कार
आणि इंटर उपविभागीय मॅचेस असतात.
उपविभागीय.
समारंभ सुरू करायचा आहे.
त्यामध्ये आम्ही निरीक्षक म्हणून आहोत, सर रेफरी म्हणून आहेत,
हा,
आपण आलेल्या कार्यक्रमाचे
सर निरीक्षक म्हणून आलेले आहेत,
अच्छा, सर कुठून आलेत?
अध्यक्ष तथा उद्घाटक सन्माननीय जिल्हाधिकारी
सैनिक
दिग्रसवरून आले.
साहेब तसेच इतर प्रमुख पाहुणे यांचा सत्कार
शाळेवरून आलेले आहेत, मार्चिंगचे निरीक्षक म्हणून आहे
हा हा,
समारंभ करणार आहोत.
आणि मी आहे पूर्ण मॅचेससाठी निरीक्षक.
अच्छा,
आणि इथं जे मान्यवर उपस्थित आहे ते कलेक्टर साहेब, तहसीलदार साहेब, SDO साहेब, IS अधिकारी सगळे.
स्वागत म्हणजे आपुलकीचा गंध,
सगळे IAS अधिकारी आहेत.
त्यामध्ये तुम्ही पण एक रेफरशिप करण्याकरिता
स्वागत म्हणजे जिव्हाळ्याचे बंध,
हो,
सगळे उत्कृष्ट रेफरी पंच हे आपण या मॅचेससाठी बोलवलेले आहे.
स्वागत म्हणजे आपुलकीचा बंध, स्वागत म्हणजे जिव्हाळ्याचे बंध, स्वागत म्हणजे संस्काराचे लेणे, स्वागत म्हणजे मान सन्मान देणे, श्रद्धेचे आसन आणि स्नेहाची सुमने देऊन आम्ही तुमच्या
त्यामध्ये सगळ्यांचं सहकार्य लाभलेलं आहे आणि सगळे चांगलं काम करत आहे. मॅचेसही चांगल्या होतील अशी आशा बाळगतो
बरोबर.
स्वागतासाठी आतुर झालेलो आहोत.
आणि धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. चला भाई, ध्वजारोहण होत आहेत कलेक्टर साहेबांच्या हस्ते.
सुस्वागतम. सांस्कृतिक क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेचं ध्वजारोहण कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा उद्घाटक तसंच इतर मान्यवर करत आहेत.
या भाऊ.
कार्यक्रमाचा ध्वज उभारला गेला आहे मान्यवरांच्या हस्ते. मशाल
मशाल धारकांनी कृपया मान्यवरांसमोर इथे यावे, मशाल घेऊन यावे.
भाई मशाल धारक येतात इकडून.
अतिशय सुंदर.
टाळ्या झाल्या पाहिजे.
टाळ्या टाळ्या,
टाळ्या टाळ्या टाळ्या.
कंटिन्यू.
सर्व मशालधारकांचं स्वागत करा. टाळ्यांचा आवाज येऊ द्या.
आदरणीय जिल्हाधिकारी महोदयांच्या शुभ हस्ते या ठिकाणी प्रज्वलित केली जात आहे.
जिल्हाधिकारी कार्यालय यवतमाळ.
हॅलो, सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहे.
मस्त. हा? हे दारव्हा दारव्हा.
संजय धुळे.
उपविभागीय अधिकारी कार्यालय, उपविभागीय कार्यालय यवतमाळ यांचं नेतृत्व करीत आहे.
सांस्कृतिक स्पर्धेचं उद्घाटन थाटात संपन्न झालेलं आहे.
व सांस्कृतिक स्पर्धेचे सर्व नियम व अटी यांचे मी तंतोतंत पालन करीन.
हे बाबा ट्रॅकसूट मस्त दिसत आहे का नाही? आला का? किती नंबर आहे? 42. तुला की लागते किती? बाप रे बाप. हे बा ट्रॅकसूट इकडे मारतायत पाणी. आता लगेच सामन्याला सुरुवात होणार आहे. आपण खेळू आता सामने. हे पाय ग्राउंड. किती वेळ आहे भाऊ सामन्याला? हो इकडं. हे बाबा पाणी मारतात ग्राउंडात. इकडे नको मारू रे.
त्यांचं विसर.
मस्त जमले हे सगळे रेफरी आणि आजच्या सामन्याचे आयोजक. आयोजक म्हणजे आपल्या इकडचे. हो भाऊ, ते माईक सुरू आहे का?
हा दी दी रे गे
हा टॉस पाहू आपण. हे बा, हे आहेत आपल्या दादूचे पप्पा जय भाऊ. उद्घाटन सामना. टाळ्या टाळ्या.
आद्या कॅच
भाऊ दाखव. जमलं.
कॅप्टन
चला
पहिले परिचय कोण मागणार?
टॉस सुरू आहे भाई. हो, कुठे उमरखेडचा संघ आहे हा. उमरखेड वर्सेस आपला पुसद. हे बाई आपल्या पुसदचे. हो, हे आपली पंच कमेटी, सगळी पंच कमेटी आहे आपली.
फक्त दोन्ही कॅप्टनला सूचना देऊन देऊ, टाइम विचारू.
हा,
कॅप्टन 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 बाहेरचे आहेत, ठीक आहे. आम्हाला जेवढं समजणार तेवढं, या जेवढं दिसणार तेवढंच आम्ही डिसिजन देणार. तुम्ही आमच्या फेवरचे नाही की सर आमच्या फेवरचे नाही, बरोबर आहे. त्यामुळे ऑब्जेक्शन उचलताना थोडं विचारपूर्वक उचलणार.
हे आहे कबड्डी. आपला व्हॉलीबॉल आहे तिकडे. सध्या आपण पाहूत कबड्डी. आता कबड्डीचा आनंद घेऊ. हे आपल्या पुसदचा संघ जिंकले पाहिजे सर. हा, पुसदचं नाव जरा. हा, 100% का?
भाई खूप मजा येत असते या डिपार्टमेंटच्या मॅचेसला. पा चला हो, आपण इथे लाईनमन म्हणून आहोत. ए अमित, ए अमित, खाली बघ बरोबर, खाली बघ म्हटलं बरोबर, लाईन कट नको. दादा दादा हो हो, थोडा माग माग होऊन जा, माग माग सरका.
लाईन वर लक्ष ठेवतो भाऊ.
चला कमान पुसद. काय पडणार काय. अमित पा, अमित कसं हसत. ते कोणतं खेळणं आहे असं. चला असं एन्जॉयमेंट असते यांचे सगळ्यांचे. सर सर माग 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 सरका, माग माग सरका, थोडा थोडा माग सरका, फक्त आम्हाला लाईन दिसू द्या. हा भाई सगळे धिंगा एन्जॉय, फुल एन्जॉयमेंट आहे यांचा. फक्त थोडा माग माग सरका. कोण आहे मॅन ऑफ the match? आपल्याला माग सरकवायचं याला. माग सरका, माग सरका. हो सर, माग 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 वा. असा असतो माहोल मस्त महसूल डिपार्टमेंटचा. चला चला माग माग सरका फक्त.
चांगला सुरू झालेला आहे. 13 नंबरचा हा प्रेक्षकांना सांगू इच्छितो, बोनसचे जे नियम आहेत ते पहा. किंवा खेळाडू बनवत असताना बोनसचा गुण देण्याचा चांगली पकड केली.
हो दादा, सरका सरका, मागा सरका. मागा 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 सरका सर, मागू नका, मध्ये जाऊ नका. Red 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 red. हा हा, ये ये, ये. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, झालाच नाही सामना. तुम्ही बाहेर सर. अरे सामनाच नाही.
बर तुमच्या मनावर काही हरकत नाही. चल देव एक फोन देऊ.
पुसदचा संघ हरलेला आहे. हो, फार फार वाईट परिस्थितीने हरलेला आहे आपला पुसद महसूल डिपार्टमेंट आणि हा उमरखेड वाले जिंकले. बाय. आम्ही पुसद वाल्याला लई डेंजर हरलं. चला हो नो, आपलं पुसद महसूल डिपार्टमेंट हरलेलं आहे एकदम.
आता 5-10 मिनिट बसू.
चार मुंड्या चीज झाले त्यांचं काम. फिटनेस लेवल मेंटेन करावं लागणार पुसद शहरातल्या महसूल डिपार्टमेंटला आपल्या, कारण नाही तर असं हरावं लागतं. आता आपले व्हॉलीबॉलचे सामने पाहू आपण काय होतं ते. हा आहे बाई लॉट्स आपल्या व्हॉलीबॉलचा.
विभाग
पुसदवाले कुठं आहे बघ, पुसद विभाग जिल्हा यवतमाळ सोबत आहे.
एक नाही, पुसद विभाग, जिल्हा यवतमाळ.
ठीक आहे, लवकरच सामन्याला सुरुवात करू आता. पण आधी पाणी मारून घेऊ मैदानावर. असं आणावं लागते आम्ही तर आपल्याला आपल्या ग्राउंडवर सामन्यांना.
दारव्हा संघ आणि यवतमाळ संघ
तिथपर्यंत जाते का ते त्या कॉर्नर पर्यंत पण? बाप रे बाप, बघ रे त्या कॉर्नर पर्यंत. इथून ऍडजस्टेबल असतं का हे असं?
किती मीटर? 12 मीटर ना?
काय माहित.
आपला पूर्ण ग्राउंड किती आपला?
हे आपला 9 बाय 18, हे 9 मीटर आहे, 18 मीटर आहे, 18 आहे असं 9 18 मीटर गेलं ना ते तिथपर्यंत.
9 9 18 मीटर.
मैदान रेडी आपला. आता अनाउन्समेंट करू. आम्ही तू पण करू लाग जरा आता. हे अंपायरशी बघ. हो, व्हॉलीबॉल काढू ना आपण लवकर लवकर. चला, सर आहेत आपल्यासोबत पंच कमिटी. आपण आता अनाउन्समेंट कोण करणार?
ते सुधीर भाऊला सांगावं लागेल. चल नो, आता आपण जाऊ जेवायला. छानपैकी जेवण आहे आपल्याला. अमित पण आहे आपल्यासोबत, अमितलाही घेऊन जाऊ जेवायला. आता आम्ही आलोत पा जेवायला या मंगल कार्यालयात. इकडे सगळे गर्दी आहे अशी तिकडे, तर आम्ही इकडे येऊन बसलो पा जेवायला. काय काय गुलाबजाम 2 घेतल्या वाट्या <laughs> एक्स्ट्रा मध्ये. याला महापूर आला पा. आणि कसं आहे, एक नंबर सगळ्या व्यवस्था असतात डिपार्टमेंटमध्ये खायला, म्हणजे जेवणाला. तर एक नंबर जेवण आहे, मस्त जेवण करू आपण आणि परत जाऊ मग ग्राउंडवर. ठीक आहे, चलो. हे बाबा, थ्रो बॉल, थ्रो बॉल कसा असते व्हॉलीबॉल पेक्षा? पहा बाई, हो असं पकडून फेकायचं असतं. तर भाई असा सामना सुरू आहे पहा, कसा सुरू आहे पहा जरा.
Foul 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 foul.
असे सामने काढावे लागतात. आता हे कर्मचारी आहेत सगळे, कर्मचाऱ्यांचा खेळ पहा तुम्ही कसा चालतो ते. आता आपण जरा नियम सांगू यांना, कॅप्टनला या इकडे. 8 पॉईंट वर ग्राउंड चेंज होईल, ठीक आहे? हा, 8 वर ग्राउंड चेंज राहील. हा हा, ठीक आहे सर. आणि सिटी वाजवल्याशिवाय सिटी सर्व्हिस मारू नका, नाही तर फाऊल होईल.
15 पॉईंटचा गेम.
तुझं जिंकलं बाय व्हॉलीबॉल. झालं का मित्रांनो? एक मॅच झालेली आहे. आता कबड्डी पाहायला चाललो आम्ही. आशिष जाधव यांचं आगमन झालेलं आहे. चला, फायर ब्रिगेडनं पाणी मारलेलं आहे बाबा. हो वा बाय, ए जिंकले. बस वा बाय मावळ. ओ.